सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Wani ते सापुतारा रस्त्यावरील असलेल्या पांडाने टोल नाका हा आजपासून सुरू करण्यात आलाय. या संदर्भात वणी पोलीस स्टेशनला स्थानिक शेतकरी व परिसरातील नागरिकांनी वणी पोलीस स्टेशनचे एपीआय सुनील पाटील यांची भेट घेऊन स्थानिकांना टोल नाका माफ करावा व टोल नाका अधिकारी व स्थानिक शेतकरी यांची एक बैठक घ्यावी या मागणीसाठी आज शेतकरी एकवटले होते. यावेळेस वणी पोलीस स्टेशनचे एपीआय सुनील पाटील यांनी सांगितले की उद्याच टोल नाका प्रशासन व स्थानिक शेतकरी यांची एक आढावा बैठक घेऊन आपण तसा सामंजस्याने मार्ग काढू, परंतु कोणीही कायदा हातात घेऊ नाही असेही विनंती police station A P I Sunil Patil यांनी सांगितलंय. चांदवड, चाचडगाव व पिंपळगाव टोल नाका ज्या पद्धतीने स्थानिक नागरिकांना मोफत आहे, त्याच धर्तीवर ती दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांना टोल नाका माफ करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी धरलेली आहे. उद्या दहा वाजेच्या सुमारास दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे सर व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने टोल नाक्यावर उपस्थित राहणार असल्याची माहिती अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे व सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब घडवजे यांनी दिली आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.